नुकताच देशाचा आम बजेट प्रस्तुत झालेला आहे. नुकताच म्हणजे 1 फेब्रुवारी 2025 रोजी देशाच्या वित्तमंत्री nirmala sitaraman यांनी देशाचा बजेट पास केला आहे. त्यामध्ये विविध विभागातील व आम नागरिकांसाठी खूप चांगल्या योजना व निर्णयाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सर्वात मोठी घोषणा टॅक्ससाठीची करण्यात आली आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीसताई यांच्याबद्दलची काय घोषणा झालेली आहे याबद्दलची सुद्धा आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि nirmala sitaramanजी यांनी जी घोषणा केलेली आहेत अंगणवाडीबद्दलची, त्याचा लाईव्ह व्हिडिओ आपण इथं याच व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचे संपूर्ण जे व्हिडिओ माहिती किंवा मग शासकीय निर्णय अशा प्रकारचे जे काही त्यांच्याबद्दलचे न्यूज असतील ते सर्व आपण या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन असते, ऑल ऑप्शन त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे आपला जो नवीन व्हिडिओ अपडेटेड व्हिडिओ येणार आहे तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, nirmala sitaraman यांनी आपला आम बजेट पेश केलेला आहे. तर तो प्रस्तुत झाल्यानंतर त्यांनी प्रत्येक क्षेत्रासाठी विविध जे निर्णय आहेत किंवा जे घोषणा आहेत त्या केलेल्या आहेत. विविध विभागाला अलग अलग जे रुपयांची जी तरतूद आहे ते यामध्ये झालेली आहे. त्याचबरोबर आम नागरिकांनासुद्धा खूप मोठा दिलासा या बजेटने मिळालेला आहे. त्यामध्ये सर्वात मोठी जी घोषणा होती ती आहे की टॅक्ससाठीची. म्हणजे आता बघा, आम जे जनता आहे, जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी आता 12 लाखापर्यंत जे इन्कम होणार आहे त्यांचं, त्यावर कुठलाही टॅक्स लागणार नाही आहे. वर्षाला, एका वर्षाला तुम्ही जर 12 लाख रुपये कमवत असाल तर त्याला टॅक्स लागणार नाही आहे. म्हणजे ज्या नागरिकांचे इन्कम वर्षाला 12 लाख रुपयाच्या आसपास होते अशा नागरिकांना आता टॅक्स द्यावे लागणार नाही आहे. म्हणजे तुम्ही जर 1 लाख रुपये महिना कमवत असाल, कारण की 12 महिन्याचे 12 लाख होत आहेत, तर 1 लाख रुपये महिना तुम्ही कमवत असाल तर त्यावर कुठलाही टॅक्स लागणार नाही. ही खूप मोठी घोषणा nirmala sitaraman यांनी केलेली आहे. पण अंगणवाडीसाठी काय, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी काय निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्यांच्या मानधनात वाढ केली का, पेन्शन किंवा ग्रॅज्युएटीबद्दलचा काही निर्णय त्यामध्ये देण्यात आला आहे काय, त्यांच्या मानधन आणि इतर काही जे त्यांचे भत्ता वगैरे असते त्यामध्ये काही त्यांनी तरतूद केली आहे काय, किंवा घोषणा आणि काही निर्णय घेतला आहे का या बजेटमध्ये, याबद्दलची काही घोषणा जर काही त्यांनी केली असेल ते आपण आता लाईव्ह त्यांच्या तोंडूनच ऐकू की त्यांनी अंगणवाडीसाठीची काय घोषणा केली आहे किंवा काय त्या बजेटमध्ये त्यांनी त्यांना दिलासा दिलेला आहे.
Saksham Anganwadi and Poshan 2.0.
Saksham Anganwadi and Poshan 2.0 program provides nutritional support to more than 8 crore children, 1 crore pregnant women and lactating mothers all over the country, and about 20 lakh adolescent girls in aspirational districts and the Northeast region. The cost norms for these nutritional support will be enhanced appropriately. Atal Tinkering Labs. 50,000 Atal Tinkering Labs will be set up in government schools in the next 5 years to cultivate the spirit of curiosity and innovation and foster a scientific temper among young minds. Broadband connectivity to government secondary schools and PHCs. Broadband connectivity will be provided to all government secondary schools and primary health centers in rural areas under the BharatNet project.
तर ह्या होत्या देशाच्या वित्तमंत्री निर्मला सीतारामनजी आणि त्यांनी बजेट पेश केला आणि त्या बजेटमध्ये त्यांनी अंगणवाडी संबंधीची जे सांगितलेलं आहे की बजेट काय ठेवलं आहे आम्ही अंगणवाडीसाठी आणि कशासाठी ठेवलं आहे, त्याबद्दलचं आता आपण या चार्टमध्ये बघून घेऊया त्यांनी काय म्हटलं आहे. Increased allocation for Saksham Anganwadi and Poshan 2.0 scheme. An increase has been announced in the money allocated to Saksham Anganwadi and Poshan 2.0 scheme in the budget presentation. The budget mentioned that cost norms for the nutritional support will be enhanced appropriately. The budget revised estimate 2024-25 for Saksham Anganwadi and Poshan 2.0 scheme stand at rupees 20,070.90 crore. While the budget 2024 to 25 allocation was rupees 21,020 100 crores. The budget 2025-26 estimate is 21,960 crores. The Saksham Anganwadi and Poshan 2.0 Integrated Nutritional Support Program was approved by the Government of India for implementation during the 15th Finance Commission period 2021-22 to 2025-26. तर तुम्ही बघू शकता, इंग्लिशमध्ये त्यांनी बजेट मांडलं आहे आणि त्यांचं म्हणणे काय आहे ते तुम्ही सांगतो की सक्षम जे अंगणवाडी आहेत त्यांच्यासाठी आणि पोषण 2.0 ही जी स्कीम आहे याच्यासाठी त्यांनी 21,960 करोड रुपयाचा निधी जो बजेट आहे तो मांडला आहे. म्हणजे हा निधी त्यांना आता मंजूर झालेला आहे. तर nirmala sitaraman यांनी बजेटमध्ये काय म्हटलं आहे अंगणवाडीबद्दल ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 कार्यक्रम देशभरात 8 करोडपेक्षा अधिक बालकांना, 1 करोड गर्भवती महिलांना तथा स्तनदा मातांना आणि पूर्वोत्तर क्षेत्रातील जवळपास 20 लाख किशोरवयीन मुलींना पोषण संबंधी सहायता प्रदान करते. आणि या पोषण संबंधी सहायतेसाठी लागणारी जी लागत आहे मानदंडांच्या अनुरूप वाढवली जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता त्यांनी ज्या या स्कीमसाठी आणि सक्षम अंगणवाडीसाठी जे लागत आहे, जो निधी आहे तो आम्ही वाढवून देणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. बाकी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी काय, तर यांच्यासाठी त्यांनी कुठलीही घोषणा केली नाही आहे किंवा कुठल्याही मानधनामध्ये वाढ किंवा मग पेन्शन किंवा मग त्यांचे ग्रॅज्युएटीबद्दल अशाबद्दल काहीही त्या बोलल्या नाही. म्हणजे एक प्रकारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई यांना थोडा धक्कादायकच ही बातमी आहे की त्यांच्याबद्दल कुठलंही त्यांनी वक्तव्य केलं नाही आहे किंवा घोषणा केली नाही आहे बजेटमध्ये. तर या बजेटमध्ये सुद्धा तरीसुद्धा त्यांना आता काही मिळणार नाही आहे, मिळालेलं नाही आहे. अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांना संघर्षच करावा लागणार आहे सरकार, कारण त्यांचा उपहास करत आहे. त्यांना अजूनही सरकार अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्यासाठी अजूनही गांभीर्याने काम करताना दिसत नाही आहे आणि त्यांच्यासाठी जे काही बजेटमध्ये त्यांनी मांडलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे आता फक्त अंगणवाडीत जे सक्षम अंगणवाडी आहेत त्यांच्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि जी पोषण 2.0 ही जी स्कीम आहे या स्कीमसाठी सुद्धा त्यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे, त्याचबरोबर वाढवूनसुद्धा देणार आहेत असे त्यांनी म्हटले आहे. तर अंगणवाडी सेविकाताईंना खरंच त्यांच्या सोबत खरंच खूप वाईट होत आहे. सरकार त्यांच्याकडे सोबत खूप वाईट करत आहे. त्यांच्यासाठीचा थोडा फार तरी निर्णय किंवा मानधनात वाढीचा त्यांनी विचार करायला पाहिजे किंवा मग प्रोत्साहन भत्ता म्हणा आणि पेन्शन किंवा आणि ग्रॅज्युटी याबद्दल तरी काही ना काही एक तरी त्यांना गिफ्ट किंवा मग एक प्रकारचा निर्णय त्यांच्यासाठी करायला हवा होता. तर यासाठी अंगणवाडी सेविकाताईंनो तुम्हाला आम्हाला लढावंच लागणार आहे. तुमच्यासाठी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सुद्धा तुमच्या पाठीशी आहे आणि माझ्या चॅनलवरून तुमच्यासाठी थोडासा काय होणार मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत लढा देत राहणार. तुमच्या जे समस्या आहेत किंवा मग तुमचे जे धरणे आंदोलन वगैरे आहेत किंवा मग आणखीन तुमचे जे काही मागण्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचवाव्या या हेतूने या चॅनलवर मी व्हिडिओ टाकत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.